नमस्कार मित्रांनो, शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीज प्लॉट नंबर ई सतरा एम आय डी सी बारामतीत आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एक चाप कटर विक्रीसाठी आणलेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकदम हा हा जो चाप कटर आहे एकदम हेवी ड्युटी असा चाप कटर आहे. ह्याला आपण टोका चाप कटर म्हणतो. ह्याच्यात तुमचं मुरघास पण होईल, वाळलेलं पण होईल आणि तुमचं साधारणतः जर लाकडं वगैरे पण असतील तर ते पण तुमचे ह्याच्यामध्ये बारीक होतील. अशा प्रकारचं हे चाप कटर मशीन आहे. आणि हे टोका म्हणजे हे जे हाईट तुम्ही हायवा म्हटलं तर तुम्ही भरू शकता, एवढे बघू शकता तुम्ही, एकदम हाईट दिलेली आहे. जशी तुम्हाला रिक्वायरमेंट आहे त्यानुसार तुम्हाला हाईट दिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, हे जे मशीन आहे एकदम हेवी ड्युटी आहे. तुम्ही बघू शकता याची बिल्ड क्वालिटी आणि फिनिशिंग जर पाहिलं तर एकदम जबरदस्त असं फिनिशिंग आणि बिल्ड क्वालिटी आहे. ह्या साईडला तुम्ही बघू शकता इथं हेवी ड्युटी फ्लायव्हील दिलेलं आहे, त्याच्यामुळे ट्रॅक्टरवर तुमच्या लोड येत नाही. कमी आरपीएम कमी डिझेल खपतवर तुमचा ट्रॅक्टर परफॉर्मन्स करतो, कारण हे एकदम हेवी ड्युटी फ्लायव्हील दिलेलं आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, इथं जर पाहिलं तर आपण एक स्टँड दिलेला आहे, एकदम हेवी ड्युटी स्टँड दिलेला आहे. आणि चॅशी जर पाहिले तर ही डबल चॅशी आहे. तुम्ही ह्या साईडून दाखवतो तुम्हाला की तुम्ही बघू शकता मित्रांनो, चॅशी बाकीच्या संपूर्ण मशीनला डबल चॅशी देत नाहीत, बऱ्याच कंपन्या सिंगल चॅशी देतात. ह्याला जर तुम्ही जर बघितलं तर डबल चॅशी दिलेली आहे, वर आणि खाली अँगल, कारण हे मशीन एकदम हेवी आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही लाकडाचा पण भुसा जरी तुम्हाला लाकडाचा जरी तुम्हाला भुसा करायचा असेल किंवा बारीक जरी करायचं असेल तुम्हाला तर लाकडं पण तुम्ही बारीक करू शकता. टायर जर बघितले तर आपण हे जे टायर दिले ते एकदम हेवी ड्युटी टायर दिले, जेणेकरून ग्राउंड क्लिअरन्स तुमचा चांगला राहील. आणि दुसरी गोष्ट, हे ज्यावेळेस शेतात जातं त्यावेळेस मशीन तुमचं अडकत नाही किंवा फसत नाही. तुम्ही दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, हे तर जर तुम्ही जर बघितलं तर बेल्ट जे दिलेले आहे ते एकदम हेवी ड्युटी बेल्ट दिलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये बेल्ट तुमचं जे हे दिलेलं आहे आतमध्ये ते पण एकदम हेवी ड्युटी आहे. मी तुम्हाला ते दाखवतो तुम्हाला कसं आहे ते. एकदम हेवी ड्युटी आहे मित्रांनो हा. तुम्ही बघू शकता ब्लेड पण एकदम हेवी आहेत, हे बघू शकता एकदम हेवी ड्युटी आहेत. हे ब्लेड जर बघितले तर ब्लेडची तुम्ही जर जाडी बघितली तर एकदम हेवी ड्युटी आहे. आणि तुम्ही हे ब्लेड कमी जास्त पण करू शकता. हे जे दिलेलं आहे तुम्हाला हे बघा बघू शकता तुम्ही, हे जे हे एक फ्लायव्हील आहे आणि हे एक फ्लायव्हील आहे, त्याच्यामुळे ट्रॅक्टरवर लोड येत नाही. कमी आरपीएम कमी डिझेल खपतवर एकदम बेस्ट असा परफॉर्मन्स करतो मित्रांनो. तुम्हाला हेवी ड्युटी गिअर बॉक्स दिलेला आहे, ह्याच्यावर तुम्हाला साधारणतः फर्स्ट सेकंड थर्ड फोर्थ असं तुम्ही जसं तुम्हाला तुम्हाला जसं मालाचं हे करायचं आहे म्हणजे तुकडा करायचा त्यानुसार मालाचा तुम्ही ह्याच्यामध्ये तुकडा करू शकता. अशा प्रकारचे ह्याच्यामध्ये सुविधा दिलेली आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, ह्या साईडला जर तुम्ही पुढे आला तर तुम्हाला हेवी ड्युटी गिअर बॉक्स दिलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला ट्रॅक्टरवर लोड येत नाही आणि एकदम हेवी ड्युटी हा गिअर बॉक्स आहे. आणि दुसरी गोष्ट इकडे तुम्ही बघू शकता, हे जे दिलेलं आहे तुम्हाला चार लाट्या दिलेल्या आहेत, एकदम हेवी ड्युटी ह्या ज्या लाट्या आहेत ते चार चार लाट्या तुम्हाला दिलेल्या आहेत, जेणेकरून तुमचं काम करत असताना ट्रॅक्टरवर कुठल्याही प्रकारचं प्रेशर येत नाही. आणि इथं तुम्ही जर पाहिलं तर हे हे जे आहे ते साधारणतः एवढं मोठं तुम्हाला पट्टा दिलेला आहे, जेणेकरून तुमचा माल कितीही असेल जर डायरेक्ट तुम्ही मुळे आणून टाकली, तुमचं मका असेल किंवा तुमचं कुठलंही पीक असेल साधारणतः बाकीचे इतर कोणतेही पीक असेल तर तुम्ही ते ह्याच्यामध्ये टाकून डायरेक्ट तुम्ही एकदम बेस्ट असा तुमचा ह्याच्यामध्ये परफॉर्मन्स करू शकता. प्रेशर प्लेट जर बघितलं तर ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन प्रेशर प्लेट दिलेले आहेत. या साईडला तुम्ही बघू शकता प्रेशर प्लेट. आणि हे जे आहे ते इथं माउथ जर बघितले तर इथे एक तुम्हाला रोलर दिलेला आहे, इथे एक आहे, इथे एक आहे ना, असं टोटल चार रोलर तुम्हाला ह्याच्यामध्ये आपण दिलेले आहेत, जेणेकरून तुमचं जे माल आहे, जबाडी जर पाहिली आपण तर एकदम हे जर पाहिलं ह्याचा माउथ जर बघितला तर माउथ पण एकदम हेवडीट आहे मित्रांनो, अशा प्रकारचं. आणि सपोर्ट इथं जर तुम्ही माल टाकला तर त्यासाठी माल तुमचं हे बेंड होऊ नये म्हणून इथं तुम्हाला खाली पण हेवडीटी तुम्हाला सपोर्ट दिलाय, जेणेकरून तुमचा कितीही माल टाकला तुम्ही तर ते माल याप्रमाणे तुम्ही ऍडजस्ट करू शकता. अशा प्रकारचं हे मशीन आहे मित्रांनो. आणि तुमच्या जर जुन्या काही मशीन असतील, आपल्याकडे जर एक्सचेंज वगैरे करायचे असेल तर आपण आपल्या ह्या चाप कटरवर मशीन पण एक्सचेंज करत असतो. आपल्याकडे लोन सुविधा उपलब्ध आहे, तुम्हाला लोन करायचं असेल तर लोन सुविधा पण उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, हे जर मशीन तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीज प्लॉट नंबर ई सतरा एम आय डी सी ला भेट द्या. तुम्हाला छोट्या ट्रॅक्टर पासून मोठ्या ट्रॅक्टर पासून चालणारे छोट्या ट्रॅक्टरची पण आहेत. समजा तुमचा सत्तावीस एच पी ट्रॅक्टर असेल, अठ्ठावीस एच पी ट्रॅक्टर असेल किंवा तिथून पुढचे चोवीस एच पी पासून पुढचे जरी चाप कटर तुम्हाला हवे असतील तर सर्व चाप कटर आपल्याकडे सर्व उपलब्ध आहेत. जर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला हा चाप कटर कोणत्याही प्रकारचे चाप कटर हवे असेल, लोन सुविधा हवी असेल आणि एक्सचेंज सुविधा हवी असेल तर तुम्ही शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजच्या खालील दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.